मी काल जुन्नरला तोडा काढला, साडेतीनला गाडीवर बसलो, सहा वाजता पुण्यात आलो आणि आज सकाळी साडेसहा वाजल्यापासून जागेवर उभा आहे.
शंभर किलोमीटर पेक्षा जास्त आहे तुमचं गाव.
हो हो. पहिला तोडा जो असतो करटुलीचा सात ते आठ किलो निघतो अर्ध्या एकरामध्ये आणि नंतर तो वाढत जातो, सत्तर ऐंशी एकशे वीस दोनशे पर्यंतही जातो. पूर्ण माल माझा ए टू झेड स्वतः मी लावतो, मीच काढतो आणि मीच शेतकऱ्यांना म्हणजे जे ग्राहक आहे त्यांना विकतो. मध्ये अडता व्यापारी कोणी नाही. टोपी माग घालण्याचं एक महत्वाचं कारण मी शेतकरी आणि ही शेतकरी टोपी, ही गांधी टोपी नाही आहे.
पुण्यातल्या कोथरूड परिसरामध्ये मी आहे आणि या ठिकाणी एक शेतकरी थेट शेतातून काढलेला माल हा कोथरूड येथील ग्राहकांना विक्री करतोय. थेट शेतकरी ते ग्राहक ग्राहक विक्री जी आहे ती शेतकऱ्यांना कशी फायद्याची ठरू शकते, आपण अनेकदा अनेक व्हिडिओच्या माध्यमातून, अनेक रिपोर्टच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगत आलोय, शेतकऱ्यांना दाखवत आलोय. परंतु एक शेतकरी असा आहे जो आपला अगदी पाच ते सहा किलो माल सुद्धा करटुल्याची जी भाजी आहे ती सुद्धा कोथरूड या ठिकाणी येऊन विक्री करतोय, तेही शंभर किलोमीटर प्रवास करून. आपण जर या ठिकाणी बघितलं तर अशी त्यांनी ही गाडी लावलेली आहे, हा शेतकरी तरुण आहे आणि पाठीमागे जर बघितलं तर हे गांधी भवन आहे. आणि या परिसरामध्ये आत्ता सकाळी साडेसात वाजल्यात आणि सकाळी जे जॉगिंग करायला लोक येतात, जे लोक सकाळी सकाळी चालायला येतात, तर त्यांना ही जी नैसर्गिक भाजी आहे करटुल्याची, तर ती हा विक्री करतो. आपण त्या शेतकऱ्यांशी थेट गप्पा मारणार आहोत. आता आपण या भाजीमध्ये बघू शकता करटुल्या आणि हे वालाची शेंगा, घेवडा पण म्हणतात ना याला. बर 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 मला तुमचं नाव सांगा.
श्रावण श्रावण घेवडा. नमस्कार, माझं नाव योगेश बबन चव्हाण, राहणार वडगाव सहानी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी एम एस सी झुलॉजिस्ट आहे पेशाने, झुलॉजिस्ट आहे आणि एका संस्था आहे आमची पुण्यामध्ये ऑयकॉस करून, तिथे निसर्गसेवक म्हणजे कन्सल्टंट, म्हणजे निसर्गाची सेवा कशी करायची याच्यावर अभ्यास करतो.
एम एस सी झूलॉजिस्ट.
गेली बावीस वर्ष जंगलात फिरतोय, जंगलाचा अभ्यास आणि आवड, तीच आवड शेतात, म्हणजे आमचे आजोबा वडील शेतकरी, तीच परंपरा पुढं चालायची होती. त्यामुळे ऑर्गॅनिक. आता सध्या काय झालं, सगळं केमिकल. तुम्ही माझी गाडी बघू शकता, ही गाडी आम्ही अख्खा भारत फिरवली होती युरिया बॅनसाठी, की युरिया शेतकऱ्यांसाठी किती वाईट आहे. त्या जनजागृतीसाठी आपण भारत भ्रमंतीला गेलो, त्याच्यात जे काही शिकलो ते इम्प्लिमेंट करत आपण शेतीमध्ये आलो. गेली
हे दिसतंय ऑल इंडिया सोलो ट्रॅव्हल, बारा ज्योतिर्लिंग केले.
हा बारा ज्योतिर्लिंग केलं. त्याचा उद्देश असा होता की लोकांना युरिया किती वाईट आहे शेतात, कारण शेतकऱ्यांना काय झालं की युरिया टाका लगेच वाढतंय, ते शरीराला घातक आहे, ग्राउंड वॉटरला पण घातक आहे. हे सांगण्याच्या हेतूने आपण हे केलं. हे केलं मग आपण पुढं काय करायचं, तर आपण स्वतः ऑर्गॅनिक शेती चालू केली गेली पाच वर्षापासून. गेली दोन वर्ष आपण ही जी भाजी दिसते तुम्हाला, याला करटुली म्हणतात, तर ही प्रामुख्याने रानभाजी, जंगलात येणारी भाजी. पण जंगलाचा अभ्यास असल्यामुळे जंगलातलं नॉलेज आणि शेतात नॉलेज हे एकत्र करून काय करू शकतो आपण, त्याचा एक प्रयोग केला आणि हा दोन वर्षाला यशस्वी होता. हे तिसरं वर्ष आहे. आणि ही रानभाजी फक्त सीजनल म्हणजे श्रावणातच येते, अशी तुम्हाला बारा महिने भेटत नाही. आणि ही करटोली शरीरासाठी खूप चांगली आहे, बरेच औषधी गुणधर्म आहेत तिच्यात. आणि हिचा बाजारभाव बघता जर तुम्ही विकत घ्यायला गेला बाजार तर चारशे रुपये किलो आहे. तर मी प्रयत्न केला की गुलटेकडे जाऊन बघू मार्केटला, तर तिथे तसा रेट भेटला नाही. मग विचार केला जर आपणच आपलं विकलं तर काय त्यात लाच कसली. आणि स्वतः हीच गाडीवर घेऊन बसायचं दिवसाला. मी मागच्या वर्षी एकशे वीस किलो एका दिवसात विकली चारशे रुपयांनी. म्हणजे जर तुम्ही शेतकऱ्याकडून घेऊन ते मध्ये आडते वगैरे जात पन्नास पन्नास रुपये वाढतात, तर ते का वाढवायचे? दिवसभर थांबून रविवार तर आपण विकू शकतो. हा प्रयोग केला आणि तो यशस्वी झाला. चारशे रुपये किलोने जो रेट आहे त्याच किलोने मी कर्टुली आपली जी ऑर्गॅनिक ही आपण शेतकऱ्यांकडून ग्राहकापर्यंत पोहोचवली. आणि
मला एक सांगा, तुम्ही जुन्नरवरनं आज सकाळी आला, आता साडेसात वाजले,
हो, मी काल जुन्नरला तोडा काढला, साडेतीनला गाडीवर बसलो, सहा वाजता पुण्यात आलो आणि आज सकाळी साडेसहा वाजल्यापासून जागेवर उभा आहे.
शंभर किलोमीटर पेक्षा जास्त आहे तुमचं गाव.
हो हो.
एवढ्या किलोमीटर किती किलो आणली तुम्ही कर्टुले?
ही पहिला तोडा जो असतो कर्टुलीचा सात ते आठ किलो निघतो अर्ध्या एकरामध्ये आणि नंतर तो वाढत जातो सत्तर ऐंशी एकशे वीस दोनशे पर्यंतही जातो. नंतरचे आठ तोडे जे असतात ते वाढत जातात, पहिला तोडा कमीच निघतो. त्यामुळे हा पहिला तोडा आपल्या शेतातला ऑर्गॅनिक हा सात किलोचा निघाला तो आपण घेऊन आलो.
सात किलो सात किलो कर्टुले तुम्ही शंभर किलोमीटर प्रवास करून विक- विकण्यासाठी आला.
तर ही सात किलो आपण दाखवायला ठेवली इथे आणि जी पाच किलो जी मुंबईच्या मुलांनी बुक केली, जे माझे मित्र आहेत, रिलेटिव्ह आहेत, त्यांनी बुक केलेली आपण वेगळी ठेवली. काय होतं, ही इथं ठेवली ना आपल्याला गिऱ्हाईकाला नाही म्हणता येत नाही, त्याच्यामुळे आपण सा-, पाच किलो घरी काढून ठेवली मित्रांसाठी आणि बाकीचे आपण इथे विक्रीसाठी ठेवले.
यासोबत काय आहे? घेवडा,
हा जो आहे बोंबल घेवडा आहे, याला श्रावण घेवडाही म्हणतात. तर आपण यावर्षी हो बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी नाव आहेत, पण नॉर्मली गावच्या भागात त्याला बोंबील घेवडा म्हणतात, म्हणजे बोंबलासारखा लांब असतो, ओल्या बोंबलासारखा, आणि याच्यात दाणे असतात.
वालाची शेंग पण म्हणतात त्याला.
याची भाजी होते, दाण्याची छान होते आणि याची होते. तर हा इतका ऑर्गॅनिक आहे की मी तुम्हाला पूर्ण खाऊन दाखवू शकतो की याच्यावर कुठलाही केमिकल मारलेलं नाही, हे पूर्ण गिळून दाखवू शकतो, इतकं सुंदर. म्हणजे तुम्ही सलाड खात असताना, आणि याचं वैशिष्ट्य काय, श्रावण घेवडा म्हणजे श्रावणात येणाऱ्या भाज्या वेगळ्या असतात, श्रावणात ही गोड लागते आणि तुम्ही जर इतर वेळेस खाली तर ही थोडी कडवट लागते, तुम्ही खाऊन बघू शकता, त्याच्यात केमिकल वगैरे काही नाही. तर ही बारमाही भाजी आत्ता आपण केली, जी ॲग्रिकल्चरमध्ये जे रिव्होल्युशन झालं त्याच्यामुळे आपण बऱ्याच गोष्टी बारा महिने करत गेलो. आंबाही आजकाल बारा महिने भेटतो, पण जे सीजनल रिजनल जे आहे ते शरीरासाठी पोषक आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं. म्हणजे ज्या सीझनला ती भाजी नक्कीच खावी माणसाने.
बरोबर. आता हे पानं कशाचे, त्याचं काय वैशिष्ट्य आहे का?
ही जी आहेत ही हळदीची पानं आहेत. कोकणामध्ये याच्यात पातोड्या करतात, मोदक करतात आणि तुम्हाला जर चहाची आवड असेल तर याचं एखादं असं हे काढून तुम्ही चहात जर टाकलं आणि उकळलं तर अत्यंत सुंदर डिटॉक्स चहा होतो. आपण आता डिटॉक्स डिटॉक्स खूप ऐकतो नेटवर की डिटॉक्स is what, तर डिटॉक्स हे तुमच्या शरीरातले जे वाईट गुणधर्म आहेत ते बाहेर काढायचं काम हे करतं. तर हळद सगळ्यात गुणकारी आहे, म्हणजे जगातलं सगळ्यात चांगलं औषध जे जमिनीत उगतं ती हळद आहे. तुम्ही आता सकाळी सकाळी चहा पिला तर तुम्हाला अत्यंत छान वाटेल. भात करताना भातात टाका, भाताला एक वेगळीच चव आहे. आणि कोकणातली जी लोक आहेत त्यांना माहित असेल की पातोड्या याच्याशिवाय होत नाही आणि मोदकही होत नाही. त्याच्यामुळे पुण्यातल्या लोकांना आणि मुंबईतल्या लोकांना ही सहसा भेटत नाही, तरी आपण ही बारा महिने यावर्षी उपलब्ध केली की तुम्ही ही पानं आपल्याकडे घेऊ शकता. आणि ही ऑर्गॅनिक आहे, त्याच्यावर कुठलंही केमिकल नाही आहे. आता तुम्ही केमिकल मारलेलं पान जर उकडलं तर ते केमिकल तुमच्या मोदकात आणि पातोड्यात जाते, तर याच्यात जाणार नाही तुम्हाला.
बरं योगेशजी, मला एक सांगा की तुमच्याकडे आता किती एकर वर तुम्ही शेती करताय?
आमची आता टोटल सहा एकर जमीन आहे वडिलोपार्जित, आमच्या आजोबांनी वडिलांनी, हा जुन्नरला, त्यातली अर्धा एकर वडिलांचे हातपाय धरून आम्ही ऑर्गॅनिकसाठी ठेवली आहे.
जुन्नरला
कारण हा तर ऑर्गॅनिक सेंद्रियला कसं आहे की तुम्हाला कष्ट खूप लागतात, मेहनत खूप लागते आणि वेळ खूप द्यायला लागतो.
अर्धा एकर मध्ये ऑर्गॅनिक.
आणि जो प्रोडक्ट आहे म्हणजे जे आउटकम आहे, जे काय उत्पन्न आहे ते कमी निघतं, पण जे कमी निघतं त्याच्यात पैसा जास्त भेटतो. म्हणजे तुम्ही शंभर किलो विकून जर एक लाख कमवताय तर तुम्ही इथं चाळीस किलो विकून एक लाख आरामात काढू शकता.
आणि तुम्ही सगळा माल जो आहे तुमचा तो पूर्णपणे थेट ग्राहकांना विकता, मध्ये कुठलाही दलाल किंवा व्यापाऱ्यांना विकत नाही?
नाही नाही, अजिबात नाही. पूर्ण माल माझा ए टू झेड स्वतः मी लावतो, मीच काढतो आणि मीच शेतकऱ्यांना म्हणजे जे ग्राहक आहे त्यांना विकतो. मध्ये अडता व्यापारी कोणी नाही, कारण तर ते मध्ये आले तर मग ते कनेक्शन जास्त ग्राहकाचं ते निघून जातं. आणि आता इतकं चांगलं कनेक्शन आहे पुण्यात आणि मुंबईत बरेच जण चांगले ओळखतात की बाबा हा योगेश येणार अमुक अमुक भाजी आदल्या दिवशीच बुक होतं. काल नुसतं स्टेटसला ठेवलं तर ऑलरेडी मुंबईच्या बुकिंग झालेलं आहे.
ओके, म्हणजे पुण्यातले तरुण शेतकरी आहात, एम एस सी झोलॉजी तुम्ही केलंय, टोपी घालताय, काय काय तुम्हाला काय त्या मागची?
हे टोपी माग घालण्याचं एक महत्त्वाचं कारण मी शेतकरी आणि ही शेतकरी टोपी ही गांधी टोपी नाही आहे, ही शेतकऱ्यांची टोपी आहे. आणि शेतकरी नेहमी पांढऱ्या कपड्यात का असतो? कारण ऊन त्याला लागत नाही. याच्या मागचं बेसिक सायंटिफिक नॉलेज आहे की शेतकरी नेहमी पांढऱ्या कपड्यात का असतो. शेतात राबताना ऊन पांढरा रंग ऊन खेचत नाही, इतकं सोपं लॉजिक. आणि टोपी जी टाळू असते त्याला ऊन लागू नये म्हणून टोपी असते पांढरी. आणि ही पांढरे कपडे शेतकऱ्याचे मार्केटला दिसत नाही, शेतात काम करताना तो कळका मळकाच असतो, पण जेव्हा तो कुठे जातो तो पांढऱ्या कपड्यातच जातो. हे शेतकऱ्याचं एक आहे.
बरोबर. आता हा जो माल तुम्ही सांगता की हा ऑर्गॅनिक आहे, विषमुक्त आहे, ज्यावेळेला ग्राहकांना सांगता शंभर रुपये पावनी तुम्ही आता करटोली विकताय, ग्राहकांना ज्यावेळेला सांगता की हे एवढे महाग आहेत, त्यावेळेला ग्राहकांचा काय प्रतिसाद येतो?
हो. ग्राहक आता बऱ्यापैकी नॉलेजेबल आहे, म्हणजे त्यांना जनजागृती झाली आहे की what is organic, म्हणजे ऑर्गॅनिक सेंद्रिय काय असते लोकांना कळलेलं आहे. कारण केमिकल इतकं वाढलं की लोकांना सरप्लस पाहिजे, म्हणजे कमी वेळात जास्त पाहिजे, त्याच्यामुळे सगळी खतं मारतात. म्हणजे तुम्ही गावोगावी जर फिरला असाल तर तुम्हाला अशी मोठी मोठी दुकानं दिसतात, त्याच्यामुळे सगळे केमिकल पेस्टिसाइड, म्हणजे असे भिंतीच्या भिंती वेगवेगळ्या कंपनीचे ब्रँड वगैरे, हे सगळे केमिकल तुमच्या भाजीतून तुमच्या पोटात जाऊन तुम्हाला पुढे येणाऱ्या उद्भूत जे काय त्रास आहेत ते खूप होणार आहे. त्याच्यामुळं जे नॉलेजेबल शेतकरी त्यांना माहिती आहे की सेंद्रिय काय, त्याच्यामुळे तो घेणारा ग्राहक घेतो आणि मी भाव कमी करत नाही, कारण माझं स्वतःच आहे, मला कोणाला दोन रुपये द्यायचे नाही. मी असं नाही की मार्केटला जाऊन पाच रुपयाने भाजी घेतली मला दोन रुपये काढायचे, असं अजिबात नाही. माझं स्वतःच आहे, जो तो पुढचा पाच लाख तर मी पाच लाख विकू शकतो ना. आणि तो काय, तो शेतकरी नाही आहे, तो व्यापारी आहे, तो बसताय तो किरकोळ व्यापारी, तो शेतकरी नाही आहे. मी शेतकरी विकतोय कारण हे माझं आहे आणि मला काय त्याच्यात लॉस किंवा हे नाही, जे निघेल ते माझं प्रॉफिटच आहे.
वर्षभरात साधारणतः ते अर्धा एकराच्या ऑर्गॅनिक फार्मिंग किंवा विषमुक्त शेतीमधनं तुम्ही किती उलाढाल करताय साधारण?
आता अर्धा एकरामध्ये करटुली, त्याच्यानंतर काळा गहू आहे आपल्याकडे, हरभरा आहे, ज्वारी, बाजरी, तांदूळ थोडाफार आणि लसूण, गावठी लसूण तोही येईन. म्हणजे एक, एक पाकळी जरी टाकायचं तुमची भाजी होईल, कारण गावठी वाणं जपली आहेत आमच्या आईपासून आणि ती वाणं मी पुढे चालायचा प्रयत्न करतो.
तुम्ही ग्राहक आहात तर काय काय घेतलं आता?
मी आता यांच्याकडनं करटोली घेतली आणि हा बोंबली घेवडा घेतलेला आहे पाव किलो.
बर, किती शंभर रुपये पावनी करटुले घेतले?
शंभर रुपये पावणे आणि ते पन्नास रुपये पावणे घेतले.
बर, पहिल्यांदाच आलाय की रेग्युलर यांच्याकडनं?
नाही, यांना बऱ्याच दिवसापासून ओळखतो, दोन तीन वर्ष झाले यांचा आमचा संपर्क आहे.
बरं, दोन तीन वर्षापासून यांच्याकडनं भाजी घेतो. काय तुम्हाला बाजारातल्या ज्या भाज्या रेग्युलरली मिळतात?
आता हे जे तुम्ही करटुलं पाहिलं ना, तर तुम्हाला बाजारातल्या करटुल्यामध्ये फरक आहे. ते असं करटुलं दिसणार नाही तुम्हाला.
बर बर
हे नॅचरल हे जे रानभाजी आहे ती रानभाजी सारखंच दिसतंय, इतकं छान आहे. आणि हा जर घेवडा तुम्ही पाहिला तर असा सहज मोडतोय. तुम्ही जर आता व्यापाऱ्याकडे घ्यायला, आता मोडायला नको, हे मोडलेलं पहा, व्यापाऱ्याकडे गेलात ना तर अशी भाजी तुम्हाला इतकी कवळी आणि ही अशी एक वाफ दिली तरी शिजते, ताजी आहे आणि ती थोडक्यात म्हणण्याचं काहीतरी नॅचरल आहे, ऑर्गॅनिक आहे.
ताजी ताजी आहे, ताजी आहे.
तुम्हाला ही जर इतर दुकानात घेतलीत ना तर ही भाजी इतकी तुम्हाला रफ असते, तुटतही नाही तोडता, आणि इतकी आता जर एक वाफ दिली तर शिजणार, अशी इतकी छान आहे.
एम एस सी झुलॉजी झालेला शेतकरी, टोपीतला शेतकरी, तरुण शेतकरी मी पहिल्यांदा बघतोय. काय तुम्हाला असं कधी वाटलं की आपण कधीतरी जॉब करावा, चांगला चांगला चांगले पैसे मिळतील शेतीपेक्षा?
जॉब जो माझा आहे तो निसर्गासाठीच चाललेला आहे आणि तो खूप छान आहे. ज्या निसर्गात मी वाढलोय त्या संदर्भात माझं निसर्गावर जे प्रेम आहे, त्या संस्थेबरोबर मी जे काम करतोय ऑयकॉस बरोबर आमच्या, ते निसर्गासाठीच काम आहे. जंगल जपणं, गवत किती महत्वाचं आहे, एक एक जंतू महत्वाचं आहे. आता माझ्या शेतात तुम्ही आज तुम्हाला फुलपाखरं भेटतील, मॉथ भेटतील, कॅटरपिलर भेटतील, गांडूळ ढिगभर भेटतील, माझ्या शेतात बुलबुलांची घरं भेटतील. मागच्या वर्षी बाग मी उशिरा काढली एक महिना, कारण बुलबुलने इतकी घरं केली तिची पिल्लं होती तर ती मला मारायची नव्हती, म्हणजे वेल काढला असता ती पिल्लं पडली असती, त्यामुळे एक महिना तसंच ठेवलं मी, पिल्लं जाऊन दिली. आता ते इतके यूज टू त्यांना माहिती आहे की याच्यावर जो किडा येणार आहे, कारण निसर्गाचं चक्र आहे, एखादी गोष्टीवर किडा तर त्याला खाणाराही तिथे असतो. जर तुमच्या शेतात जर नुसते कावळे येतात याचा अर्थ तुमच्या शेतात फक्त हुमणी आहे, बगळे येत असेल, सगळे पक्षी तुमच्या शेतात पाहिजे. प्रत्येक पक्षाला घर सुद्धा केलं. तुम्ही जर माझ्या बांधावर आला तुम्हाला सगळी झाडं भेटतील, आपली देशी झाडं, तर प्रत्येक झाडाचं महत्व आहे, त्यांना घर राहणं खाणं जर तिथं भेटेल, मग तुमच्या पेस्टची जबाबदारी कोणतरी घेते. मग तुमच्या शेतात जो किडा येणार आहे त्याची जबाबदारी बाजूच्या झाडावर असते, बाबळीवर, की जो पक्षी त्याला खाणार तिथंच असतो. पण तुम्ही बाबळीच कापल्या, त्या विकल्या पाच पाच हजाराला कोणाला, बेकरीवाल्यांना, म्हणजे प्रत्येक गावात बेकरी आहेत, त्यांना जाळायला का लागते, हा पाच हजार भेटले जाऊ दे कडून, चुकीचं आहे. तुम्ही एकही झाड बांधावर झाड आहोत तुम्ही अख्खा, आता मी भारत फिरले, वेगवेगळे निसर्ग चक्र पूर्ण झालं पाहिजे.
निसर्गचक्र वाचवण्याचा
निसर्ग चक्रात एक गोष्ट काढली की मग ते आपल्या अंगलट येते शेतकऱ्यांच्या, की पेस्ट वाढतात. पूर्वी असं नव्हतं, तुम्ही तुमच्या आजोबांना विचारा बाबळी किती होत्या, मग किडे यायची का नाही, त्यांनी कधी बाप जन्मात खतं बघितली नाही. बियाणं आमच्याशी वर टांगलेले असायचे, गहू ज्वारी बाजरीची कोंब असायचे, कांदा लटकवलेला असायचा. आता कुठं गेलं, काहीच नाहीये, तुम्ही सगळं विकत घेताय. म्हणजे शेतकरी दहा रुपये काढायच्या आधीच वीस रुपये देऊन बसतो त्या व्यापाऱ्याला, वेगवेगळ्या कंपन्यांना, की ह्या ब्रँडचं औषध घ्या, मग तो सांगतो ह्या खतावर हेच घ्या, तर ते चुकीचं आहे. तुम्ही स्वतःची बिया वाढवा, स्वतःचं खत स्वतः तयार करा आणि स्वतःच स्वतः आहे का, काहीच विकत घ्यायची गरज नाही. पाणी तुमचं आहे, फक्त शेतकऱ्याला खर्च काय, जो लेबर आहे, जी घरातली आमची मंडळी, माझी बायको, आई वडील असतील, माझं चार वर्षाचं पोरगं सुद्धा शेतामध्ये काम करतं. आणि ही गंमत आहे की शेतात शेतकरी करताना सगळे घर घेऊन चालतो, म्हणजे तुम्हाला काय घेता येत नाही. आणि शेतकरी असा व्यवसाय आहे की तुम्हाला जे लेबर आहे स्वतःच लागतं, नाही तर तुम्ही लेबर बाहेरून आणलं की मग याची कॉस्ट वाढते. जर मी हे लेबर ठेवलं असतं पाचशे रुपये रोजाने तर मला नाही परवडत. त्याच्यामुळे सेंद्रिय शेती थोडी असते पण मजा असते त्याच्यात एक, असं आहे.
खरं तर अं, सेंद्रिय माल, सेंद्रिय शेतमाल किंवा विषमुक्त शेतमाल थेट ग्राहकांना विक्री करण्याचं जे मॉडेल आहे ते यशस्वी नाही असं अनेक जण म्हणतात. किंवा अनेकदा असं होतं की शहरामध्ये थेट अं, शेतकरी ते ग्राहक अं, विक्रीचा जो मॉडेल आहे तो काम करतो, पण अं, यामध्ये अनेक अं, जे बाजारातून घेऊन अं, जो माल आहे तो या ठिकाणी विकला जातो, बऱ्याच ठिकाणी असं होतं. आणि मग त्या मालावरनं किंवा त्या शेतकऱ्यावरनं ग्राहकांचा विश्वास उठतो, परंतु इंडिव्हिज्युअल शेतकरी अशा पद्धतीनं आपला शेतमाल थेट ग्राहकांना विक्री करू शकतो, थेट ग्राहकांशी चांगले कनेक्शन बनवू शकतो आणि त्यानंतर त्याचा माल घेण्यासाठी शेतकऱ्यांचे फोन येऊ शकतात. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे एम एस सी झुलॉजी झालेला हा शेतकरी योगेश चव्हाण, जुन्नरचा शेतकरी आहे. फक्त सहा ते सात किलो करटुले घेऊन या ठिकाणी आज कोथरूड भागातील गांधीनगर, अ, माझ्या पाठीमागं बघताय गांधी भवन आहे, त्या गांधी भवनच्या समोर, अ, हे माल विकतायत आणि अशा पद्धतीनं चारशे रुपये किलोप्रमाणे ते थेट आपले करटुले ते ग्राहकांना विक्री करतात. थेट सेंद्रिय शेतमाल ग्राहकांना विक्री करण्यासंदर्भात आम्ही बऱ्याचदा शेतकऱ्यांना प्रोत्साहन देत असतो की lokmat agro च्या माध्यमातून की तुम्ही थेट ग्राहकांशी कनेक्ट व्हा, कारण तुमच्या शेतमालाला चांगला दर मिळवायचा असेल तर यापेक्षा दुसरा चांगला पर्याय कुठला नाहीये. या शेतकऱ्यांसाठी, विषमुक्त अन्न पिकवणाऱ्या शेतकऱ्यांसाठी योगेश चव्हाण हे नक्कीच एक प्रेरणादायी प्रवास म्हणून त्यांचा ठरेल. दत्ता लवांडे, lokmat agro, Pune.